साधारण सहा सात महिन्यापूर्वी असेल, वर्ष सुद्धा झाला असेल की मी कोल्हापुरातल्या एका कुलकर्ण्याचं बिंग बाहेर काढलेलं होतं. जास्त फेमस झालं ते त्यांच्यात झालं, आपल्यात नाही झालं. मी एक फेसबुकला एक पोस्ट लिहिली, अफजल खानाचा दडवलेला पाचू. आता हा अफजल ते अनेक व्हायरल झालं, त्याला शेकडो व्ह्यूज मिळाले, मला फोन बिन सुद्धा आले. आता ते मी का लिहिलं तर तुम्हाला कुणाला माहित आहे काय मला माहित नाही, कोण वाचणारे येतात, आमचा गौरव बिगौरव आलाय तारदाळ त्याला माहित असेल की अफजल खानाचा एक वकील कृष्णाजी भास्कर कुलकर्णी तुम्हाला माहिती आहे, तो त्याच्याबरोबर गेलेला होता. पण अफजल खानाचा दुसरा जो वकील आहे तो या कोल्हापूरचा कुलकर्णी होता, त्याचं नाव आहे नारो विश्वनाथ कुलकर्णी. आणि ही गोष्ट इतिहासाच्या कागदपत्रातून आहे. गहरकरे सारख्या एका संशोधकानं ती जी पंचवीस फारसी परवाने छापलेली आहे, मी फक्त ते एक पोस्ट लिहिली आणि ती लोकांसमोर आणली. आता त्याच्यात मी चुकीचं काय बोललो, त्यावेळेला सुद्धा त्यांचा तेल पापड झाला. आता आम्ही तुम्ही काय घाण केली नाही ते सांगायचं सुद्धा नाही का? आम्ही आमच्या खंडोजी खोपड्याचं सांगतो ना, त्याचे हात पाय तोडले. पिसाळ महाराजांचं तर सांगतो आम्ही, सूर्याच्या पिसाळाचं महाराज सांगतो का नाही सांगत? महाराज सुद्धा सांगतो. अहो तुमचं नाव सुद्धा घ्यायचं नाही असं कसं होईल? आमचं काम आहे इतिहासाचे अभ्यासक म्हणून, जे आहे ते आम्ही सांगणार. बरं, मी काय स्वतः कागदपत्र तयार करत बसत नाही, किंवा माझ्या घरात कारखाना नाही कागदपत्र तयार करायचा, किंवा तयार करून टाक, तयार करून टाक. ते पुण्यात होतं एकेकाळी.